या कामातले आरोपी नंबर 2 आणि 3 विशेषतः आनंद मोहन खरात आणि किशोर संभाजी खरात आज दुपारी मेहरबान कोर्टापुढे सरेंडर झाले. सरेंडर झाल्यानंतर त्यांची न्यायालयीन कोठडी साहेबांनी ताब्यात म्हणजे त्यांना घेतलं आणि 30 तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी मंजूर केली. तदनंतर सदरची बाब त्यांना नोटीस ACBला काढली की असं असं आरोपी आमच्या ताब्यात आहे म्हणून. ACB पुणेनी ACB सातारामार्फत त्यांचा ताबा आम्हाला मिळावा अशा पद्धतीचा अर्ज दिला आणि तो अर्ज माननीय न्यायमूर्तींनी मंजूर केलेला आहे. असतं की हा जो ताबा घेतात तो तपास कामामध्ये जे जे काही आता करायचं आहे, ज्या गोष्टी काही समोर आलेल्या आहेत किंवा अजूनही यायच्या शक्यता आहे त्यांना विचारपूस करण्यासाठी तो ताबा असतो. तो ताबा घेतल्यानंतर कदाचित मग पोलीस कस्टडी पाहिजे असेल तर पोलीस कस्टडी मागितली जाते 24 तासाच्या आत आणि नंतर पुढचा तपास होतो मंजूर झाल्यानंतर.
हां, नमस्ते. मी ॲडव्होकेट आशिष बुधावले, सातारा शहर पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 1114/2024, भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988च्या 7(7)(a) 12 आणि BNSच्या 3(5) अन्वये जो सातारा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता, त्याच्यामध्ये सातारच्या एका न्यायाधीशांचं सुद्धा नाव आहे आणि इतर दोन आरोपी, त्या FIRमधले आरोपी नंबर 1 आणि 2 <clears throat> त्यांची नावं आहेत आनंद मोहन खरात आणि किशोर संभाजी खरात. या दोघांना आज आम्ही न्यायालयापुढे सादर केलं, सरेंडर केलं आणि सरेंडर केल्यानंतर सरकार पक्षाचा युक्तिवाद आणि आरोपीच्या वतीचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने जे तपासी अधिकारी आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, त्यांना नोटीस काढली की तुम्हाला तपासाकामी यांची आवश्यकता असल्यास तसं न्यायालयापुढे पत्र द्यावं आणि तसं कळवावं. परंतु तपासी अधिकारी काही उपलब्ध होऊ शकले नाहीत आज, त्यामुळं न्यायालयाने त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केलेली आहे.
किती दिवसात?
14 दिवसाची, आजपासून 14 दिवसासाठी न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. या 14 दिवसात तपासी अधिकारी कधी येऊन त्यांचा ताबा घेऊ शकतात, त्यांना जर आवश्यकता असेल तर.
पुढची प्रोसेस काय राहणार?
ताबा घेतल्यानंतर तपास काम चालू राहील. तपास काम झाल्यानंतर पुन्हा जेव्हा मॅजिस्ट्रेट कस्टडी होईल, म्हणजे न्यायालय स्वतःच्या ताब्यात जेव्हा न्यायालयीन कोठडी घेईल, त्याच्यानंतर आरोपीच्या जामिनाची प्रोसेस चालू होईल.